Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. पुणे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक मुख्याध्यापक शाळा संघ यांच्या वतीने संत जिजाबाई कन्या विद्यालय देहूचे उपशिक्षक कुलगुरू प्रमुख शिवाजीराव तांबे यांना जिल्हास्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी शिक्षण उपसंचालक गणपत मोरे, पुणे जिल्हा परिषदेचे माध्यमिक शिक्षण अधिकारी डॉक्टर भाऊसाहेब कारेकर, शिक्षणतज्ज्ञ सागर देशमुख, पुणे जिल्हा शिक्षण व प्रसे प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य दत्तात्रय सेंडकर, महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक मंडळाचे सचिव नंदकुमार सागर, पुणे जिल्हा मुख्याध्यापक शाळा संघाचे अध्यक्ष प्रसाद गायकवाड, विद्या सचिन भानुदास रिटे तसेच मंडळाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका निवेदिता पासलकर, पर्यवेक्षिका मनीषा निकम मॅडम, देहू नगर पंचायतच्या नगराध्यक्षा सन्माननीय पूजा दिवटे, नगरसेविका स्मिताताई चव्हाण, सुनील अण्णा हगवणे, माजी सरपंच सुनीताताई टिळेकर, थोर देणगीदार नारायणभाऊ मोरे, शिक्षक, ग्रामस्थ व विद्यार्थिनी तसेच शाळा समिती, शाळा व्यवस्थापन समितीच्या सर्व सदस्यांनी तांबे यांचे अभिनंदन केलं. अशी माहिती आमच्या देहू देहूगाव शहर प्रतिनिधी यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.